R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad तालुक्यातील pusad vidhansbha क्षेत्रातील काळी दौलत खान सर्कलमधील मोहदी ते घोणसरा या रस्त्याची अवस्था फारच बिकट झालेली असून pusad vidhansbha क्षेत्राचे आमदार तथा आत्ताचे rajymantri indrnil naik साहेबांनी या परिसरातील म्हणजेच मोहदी ते घोणसरा या दोन गावातील नागरिकांना निवडणुकीच्या वेळेस बरेच आश्वासन दिले होते. त्या आश्वासनामध्ये नामदार indrnil naik साहेब rajymantri यांच्याकडून हा रस्ता बनविण्याचेही एक आश्वासन देण्यात आले होते. पण माननीय rajymantri साहेबांनी आमदाराचे rajymantri झाले तरी पार लगे घोणसरा, मोहदी, पारद वगैरे इकडल्या गावाकडल्या रस्त्याकडे त्यांनी समजा पाठच फिरवलेली दिसते. माननीय नामदार पुसदचे आमदार तथा आत्ताचे rajymantri माननीय indrnil naik यांनी निवडणुकीच्या वेळेस घोणसरा, मोहदी, पारद आजूबाजूच्या गावातील नागरिकांच्या इथं बरेच वेळा फेरफटका आणि त्यांनी व्हिजिट केल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी या परिसरातील नागरिकांना रोड बनवून देण्याचे आश्वासन म्हणजे बरेच आश्वासन दिले होते, पण त्यामधील एक मुख्य आश्वासन म्हणजे की हा रोड बनवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिले होते. पण आमदाराचे rajymantri झाले तरीही rajymantri indrnil naik साहेबांनी या गावाकडे पाठ फिरवलेली दिसते. आज या रस्त्याची अशी बिकट अवस्था झालेली आहे की सामान्य नागरिकांना या रस्त्याने चालता येत नाही. नागरिक शेतीसाठी म्हणजेच घोणसरा ते मोहदी या अडीच ते तीन किलोमीटरच्या रस्त्यावर दोन्ही गावच्या नागरिकांचे येणे जाणे असून नागरिक सर्वसामान्य शेतकरी कास्तकार यांना जाणे येणे करणे, बैलगाड्या घेऊन जाणे, वाहने घेऊन जाणे अडचणी होत आहेत. तर विद्यार्थी तर घोणसरा आणि मोहदी घोणसरा आणि मोहदी येथील विद्यार्थी यांना काळी दौलत खान ते पुसद येथे शिक्षणाकरिता ये जा करावे लागते, तर त्या विद्यार्थ्यांनाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. पावसाळ्याचे दिवस असल्याने रस्त्यावर असलेले खड्डे तुडुंब भरलेले असतात, तर गिट्टी खुली उघडपणे उघडी पडलेली आहे, वाहन चालविणे या रस्त्याने कठीण आहे. तर सर्वात मोठी विपदा म्हणजे इथे एखादा व्यक्ती जर बीमार पडला, काही आजारी असेल तर त्या व्यक्तीला हॉस्पिटलाइज म्हणजेच दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी ऑटो वगैरे किंवा इतर वाहनाने घेऊन जायचे असल्यास फारच मोठी अडचण होत असून या अडीच ते तीन किलोमीटरचा रस्ता म्हणजे फार लगे नर्क यातना त्या पेशंट म्हणजेच त्या रुग्णाला सहन कराव्या लागतात. तर माननीय rajymantri indrnil naik साहेबांनी निवडणुकीच्या काळामध्ये या म्हणजेच घोणसरा आणि मोदीच्या नागरिकांना त्यांनी दिलेले आश्वासन त्यांनी आठवण करावे, तसेच नागरिकांना होणाऱ्या समस्या जाणून घ्याव्या आणि या गावाकडे त्यांनी थोडेफार लक्ष देणे गरजेचे असून हा तीन किलोमीटरचा रस्ता बनवून देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. rajymantri indrnil naik साहेबांनी तर आश्वासन दिलेच होते हा रस्ता बनवून देण्याचं, पण त्याचबरोबर पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी असो अथवा या परिसरातील छोटे मोठे नेते कार्यकर्ते तसेच या दोन्ही गावचे सरपंच असो यांना पण या रस्त्याची या, या नेत्यागण मंडळीला पण या रस्त्याचा विसर पडलेला असून पुसद येथील प्रशासनानेही जलद गतीने येथील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन हा रस्ता बनविण्याचा प्रयत्न करावा असे नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. लवकरात लवकर हा रस्ता बनवून न दिल्यास प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी यांना जन आक्रोशाला समोर जावे लागू शकते. R N N news मराठीसाठी चीफ एडिटर बाबा खान, काळी दौलत खान, पुसद.